महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे नूतन अध्यक्ष आमदार भरत गोगावले यांची मुंबई मध्यवर्ती कार्यालय येथे भेट घेऊन सोलापूर विभाग राष्ट्रीय कर्मचारी सेनेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. सिल्वर ओक प्रकरणातील एकशे अठरा कर्मचाऱ्यावर होणारी कारवाई रद्द करून क्लीन चिट मिळावी असेही निवेदन त्यांना यावेळी देण्यात आले. यावर चर्चा होऊन संदर्भात लवकरच निर्णय देण्याचा आदरणीय भरतशेठ गोगावले यांनी सांगितलं. याप्रसंगी राष्ट्रीय कार्यकारी सेनेचे संजय पवार, सोलापूर विभाग प्रमुख शरद काटे, अमोल वाघमारे, सिद्धेश्वर आवळेकर, कुणाल कोरे, सूर्यकांत कादे, अनिल बेदरे, रायबान, स्वप्नील रावळ, सुनील केरे, श्रीराम गायकवाड, दत्तात्रय साठे यांच्यासह इतर एस टी कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन शरद काटे यांनी केलं होतं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.